नारळ फोडणं हे अनेकांना अवघड काम वाटतं. हाताला लागण्याची भीती, नारळ तडकताना तुकडे उडणं आणि खोबरं सोलण्याचा त्रास, हे सगळं टाळण्यासाठी साऊथमध्ये वापरली जाणारी एक सोपी ट्रिक सध्या चांगलीच व्हायरल होतीये. ही पद्धत म्हणजे प्रेशर कुकरमध्ये नारळ फोडणं. या ट्रिकमुळे नारळ सहज फुटतो, खोबरं नीट सुटतं आणि संपूर्ण प्रक्रिया फक्त काही मिनिटातच पूर्ण होते. चला तर जाणून घेऊया काय आहे ही नेमकी प्रक्रिया. नारळ कुकरमध्ये ठेवा, पाणी घाला आणि एक ते दोन शिट्या होऊ द्या. कुकर थंड झाल्यावरती नारळ स्वतःहून क्रॅक झालेला दिसेल. खोबरेही अगदी सहज सुटलेलं दिसेल. या पद्धतीमुळे वेळ वाचतो, हाताला जखम होण्याचा धोका कमी होतो आणि ताजं खोबरं मिळतं. साऊथ इंडियन पदार्थ बनवण्यासाठी ही ट्रिक खूप उपयोगी आहे. कुकर नसेल तर नारळ ओव्हनमध्ये गरम करा. दहा ते पंधरा मिनिटात तो सहज फुटलेला दिसून येतो. त्यामुळे ही सोपी पद्धत आणि सुरक्षित किचन ट्रिक तुमचं रोजचं काम दुपटीने सोपं करू शकते. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Only Manini.